सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. एकूण 8 गाड्या पळतायत. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नशिबी गुलाल आहे? एक पड्याला बाद झाला, दुसराही बाद झाला, लाभ मात्र तिसऱ्याचा. अतिशय सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत झाली. आड्याल होते नाशिककर आणि पड्याल होते निमसोडकर. दोघात लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडं. कोण झाला फायनलचा मानकरी?
त्याचबरोबर बैलगाडी मालकांना खुशखबर आहे. पहलवान दत्ताभाऊ कदम नांदोशी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बिंजोडचं जंगी मैदान आहे आणि या मैदानाची, बिंजोड मैदानाची लवकरच तारीख आपल्याला कळवली जाईल नांदोशी फाटीवरती.
सेमी फायनल 2चा निकाल हा पेंडिंग ठेवलाय. कॅमेऱ्याचा आधार घेतल्यानंतर सेमी 2चा निकाल घोषित होईल, कारण दोघात अट्टी आणि तटीची लढत झाली, त्यामुळं दुसरा निकाल हा पेंडिंग ठेवलेला आहे. वळवा, तिसरा वळवा. सेमी फायनल 3 मध्ये गेला अरुण पाटील भत्ती शिरा, जितेंद्र पाटील कापूसखेड. 2 वरती आई खिरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोड दरदाई. 3 वरती माधवी माने जय हरे भोसे. 4 वरती आई जानवा प्रसन्न सरपंच नारायण विठ्ठल काळवे मावळ विजय कबुले शिरवळ. 5 वरती संत बाळा प्रसन्न कुमारी साबरादी सोमनाथचे सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड. 6 वरती कैलासवासी नंद्या राऊंडर फॅन्स क्लब मोराळे मायणी. 7 वरती जय मल्हार प्रसन्न खंडोबा प्रसन्न रुद्रा फॅन्स क्लब गिरवी आणि.